पटकन भांडी धुवून.
हो, झाली.
आवर भरभर. 10 तास लावते नुसती. आई मरून गेली, माझ्या नरडीवर ठेवून गेली तुला. आवर पटकन. भांडी झाली का? हा, पटकन कपडे फरशी पुसून घे. कपडे धुतली का?
हा.
कपडे?
धुतली.
हा, आवर भर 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 भर. जरा फास्ट हात हलव. आवर की पटकन. किती वेळ लावती? खायला कारण धरणीला भार. आवर फास्ट. कपडा फरशी पुसली का?
पुसते.
हा, आवर जरा, भरा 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 कर काम. काम नको, धंदा नको, काय नको. आई गेली मरून माझ्या नडीला ठेवून तुला. आणि सगळं जग म्हणतं सावत्राई चांगली नसती. अगं, हे असं का ठेवलंयस? पटकन आवरून घेते. हा?
झालं.
काय झालं? हे असं अर्ध्यात पुस्तक का? बर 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 बर, आवर पटकन.
झालं.
हा, आवर. झाली का कपडे?
झाली.
बर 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 बर, काम आवरत नाही मी? हा, पटकन आवरून घे. हा, जग म्हणून सगळं नावं ठेवतं सावत्र आईला, पोरगीला वळण लावलं नाही म्हणून. आणि हिला काम नको, धंदा नको, काय नको. नुसतं हिंडाय पाहिजे, नुसतं नुसतं दमवायला पाहिजे, नुसतं खाऊला पैसे पाहिजेत. आवर, भर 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 कर. हा, सगळं जग म्हणतं माझ्या पोरगीला नाव असते आणि हिला काम लावते. हा, काय ग काम करतेस तू? काय काय काम करतेस? हा?
बघितलं नाहीस.
काय बघितलं नाहीस? हा, आईला आणि उलट बोलतात का? हा, आवर पटकन. डबा भरलास का?
भरला.
काय ग, डबा भरलास का?
हो.
माझ्यासाठी केली मी अंड्याची पोळी. तू काय घेतलास डब्यात?
गवारीची भाजी.
घेतलीस ना? हा, तू गवारीची भाजीच खा, मी खाते अंड्याची पोळी. हो, तुला काय पैलवान नाही करायची. हा, खा गवारीच. तुला गवारीच देणार आहे.
हा.
हा, माझं कसं असते, सगळे म्हणतात ना सावत्राई सावत्राई लय प्रेम करत असती म्हणून तुला गवारीची भाजी देते. कळलं का?
असं तर अंड्याची पोळी खायची.
असं बोलतात का आईला? मी आई आहे ना, मग आईला असं बोलतात का? काय हो करतीस आणि जा पटकन, आवर पटकन. कुठे चाललीस?
शाळेला.
अगं, शाळेला काय जायची गरज आहे? हा, काय नाही शाळा बिळा शिकायची.
शाळेला नाही जायचं. घरातली कामं कोण करणार?
तू.
हा, जनावरांचं कोण करणार?
तू.
असं आईला उलट बोलतात का? का?
कारण किती सावत्र आहे.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी काय तुझ्यावर प्रेम करत नाही का?
नाहीच करत.
हां, मग नाही जायचं शाळेला. खरंच माझं साव नाही जायचं.
मी जाणार आहे.
कामं करायची घरातली. नुसतं मग नट्टापट्टा करायला पाहिजे. काम नको, काय नको. नाही जायचं शाळेला. ठेवून टाकते दप्तर पटकन.